काय आलं सासूला नाश्ता आणलीस होय?
नाश्ता का?
काय आणलंय नाश्ता सासूला?
वडापाव आणि आप्पे आवडतात त्यांना.
काय वडापाव आणि आप्पे आवडतात म्हणून सांगाल्यास. तुझ्या अशा वागण्यानं सासूची साखर तीनशे झाल्या.
तीनशे झाल्या.
हम्म. तिला काय हसूच येणार की रे, तिला काय ते काय तिथं पडले बघ.
लगेच रिपोर्ट बी आला, लगेच रिपोर्ट बी आला. तीनशे कशी काय झाले?
हम्म.
तुझं लाडायचं सगळं.
हम्म, असू दे का तुझं बाबा, तू काय बसतो गप्प बसतोस आणि डोक्याला ताप माझ्या विनाकारणी.
खताची पाहिजे म्हणून
हम्म.
नवस केलतीस की.
मी काय नवस केलं नाही, तूच पसंत केलतास.
त्या म्हणा आणि चहा दोन दोन तीन तीन वेळा,
अं, चहा देतीस काय? आ, चहा सुद्धा दिल नाही धन्या सांगतोय.
तीन तीन वेळा चहा पित्यात, तीन तीन वेळा, तीन तीन वेळा चहा पित्यात, तीन तीन वेळा.
चहा दिली नाही का? चहा बी दिली नाही माझ्या आईला.
कॉफी कर, कॉफी कर, चहा कर.
हम्म, मग काय देतीस काय? देतच नाही. दहा वेळा सांगाय पाहिजे मग म्हणत्या देव आठ वाजता.
मी काळजी करत असते. लगेच रस
हे बाई कुठं आता
कशाचा?
हे काय कडुलिंबाचा. आता फिरलो, उद्यापासून मला काय काम लावायचं नाही बघ, नुसतं फिरणार आणि ज्यूस करणार.
उद्यापासून तू काय काम करायला नाही, नुसतं फिरायचं.
होय नाही हो.
लई साखर हे
हा,
हा नाही म्हणून नऊ आहे.
रक्त वाढलं की मम्मी, मग वाढलं की सात होत ना व?
कुठं वाढले?
सात का आठ, सात का आठ होत.
अं, दोन वेळा टोचलं तर रक्त येईना. डॉक्टर म्हणते रक्त आहे का नाही अंगात? ते बघ इथं जर का जरा.
रक्त नाही तुझ्या अंगात, पाणीच आहे अंगात.
हाय की नऊ पॉईंट तीन आहे की, आधी कमी होत याच्यापेक्षा.
होय पाणीच आहे.
अंगात पाणी लय तुझ्या.
होय लई आहे म्हणूनच पाणी आहे. काय करायचं?
ए डब्बे,
हम्म. दोनशे चार, दोनशे अठ्ठ्याहत्तर
ए डब्बो,
मग काय तीनशे झालंच की दोन चार चार रोडला.
कमी आहे हो.
माझ्या आईचं असं त्रास देऊ नको ग. काय काम सांगू नको उद्या ना अजिबात. तिला घरातलं एक काम सांगाय नाही.
बावीस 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 कमी तीनशेला मम्मी.
होय
हा, हरकून टुम झाल्या बघ, हसते बघा.
मग काय असते बघा ते, जाऊ दे उलटू दे म्हणणार एकदा काय तापलं तो. म्हणजे सहा वाजता फोन करणार नाही, नाही आलं तर बे चालतंय.
तुम्ही हसवतायसा, तुम्ही हसवतायसा काय?
होय. काय बाबा खरंच की काय नव्हतं बाबा.
आणि म्हणत हसते. पप्पांना सांगितलं असतं का नाही
पप्पांना सांगू नकोस.
हम्म, कशाला सांग.
कॅन्सल जायचं, आम्ही दोघं जातो.
ए, मग आता पाचशे झालं तरी मी जाणार, तू काय टेन्शन घेऊ नको. एवढं बारी हे करून दे, रस करून दे.
हे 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 सागर वाढल्या, जायचं नाही, आम्ही दोघं जातो.
हम्म, जा. होय, जा. आता लोक नाही फिरणार दाखव काय तू मस्त नाचशील.
हे पाचला संपते ना तुमचं सगळं?
काय नाही सगळं.
हा
काय पण म्हण, मी सुट्टीला माझ्या आईलाच पाठवणार.
हा ओके.
आई जाताना माझ्याकडनं पाच हजार घेऊन जा.
काय तुलाच मारून ए एवढं ज्यूस करून दे, हे घे आता हे काम लागलं बघ सकाळ संध्याकाळ. धर का ऐकते का बघ मोंडाला येईल.
हा वांड आहे
ऐकते मोंड लवकर ये म्हणून सांगितलं तर ते ह्याला जायचं आहे आणि आला आत्ता सहाला साडेसहाला. हा
तुला नाश्ता म्हणालती आई ती.
काय नाश्ता नको आम्हाला नाश्ता.
असं काय करते आई?
जाऊ दे, मान दुखायला म्हणून.
एवढी सोन्यासारखी सून.
आता हे घेऊन जा म्हणताना गेली तुझ्या समोरच बघ, तुला ऐकत्या काय? तू असताना असं करायला नसल्यावर मग काय करते बघ.
मी काय मरणार आहे काय ग?
अं, म्हणजे आता आहे तोवर काय ब- ब- घेऊन गेली नाही तसंच गेली.
काय ठरवलंस काय ग?
काय कुत्र्या <laughs> आता तुझ्या समोर गेली तर घेऊन गेली नाही म्हणजे तुला ऐकत्या काय बघ, ते ऐकत नाही.
ठरवलंस का काय? कल्याणी
ऐकत्या सोड. ती पुरगीला तर सकाळ मगापासून चहा पी चहा केल्याला म्हातारा झाला धपाट का नाही, अजिबात पुरगी ऐकत नाही रे बाबा, खरंच की. आणि मोबाईल घेऊन बसल्या बघ, बघ जा की आत मोबाईल घेऊन बसल्या का नाही.
आलं ती
उशीर आले चार वाजल्यापासून सांगायला ट्युशनला जाऊन आली, चहा करून ठेवलं, चहा पे म्हणतात नाही, पोरगं चहा आणि बिस्किट खाऊन गेलं, त्याला दिलं.
जानू. कडलिंबाचं हे करायचं आणि त्यात साखर घालायचं.
हम्म, म्हणजे बोंबा बोंबाने तसंच प्यायचं. ते चार दिवस पिलं म्हणजे साखर आपोआप कमी. ती बाई बघ जरा.
कोण आहे हे? ते नव आई, मी काय म्हणतोय, सकाळी जॉगिंग चालू कर.
हम्म. तरतोय की बाबा पाच वाजल्यापासून वर वरती फिरतोय.
कुठं कवा वसल्या पडल की.
हम्म, पडतोय. आवाज येत नाही तुला फिरत्याला, धाप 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 धाप.
तू पळतेस होय ते, मला वाटलं पप्पा.
मग कोण पळतोय? हम्म. ते फिरतोय, मिशीनवर बसतोय आणि काय करू?
जरा काव की सुनाला आई तू.
हम्म. मग अंदरबा साखर वाढायची गप्प बसल्याला
कल्याणी
पोलीस गाडी का फिरायला?
पोलीस गाडी तुला पकडायला.
हम्म, मला काय हात लावतात? आधीच पवारची बायको आहे आणि धन्या पवारची आई आहे.
कल्याणी
घे घंटा तुला म्हणत नाही जा.
खरोखर म्हणणार की ग
मग तुझं ऐकत नाही पण लई पुढे गेले.
काय माणूस आहे, फ्रेश बी होऊन देना.
काय बघितलंस काय?
<laughs> हे घ्या,
हे पहिला दे करून नको बाई मला काही.
ती खावा.
हे धन घे यातलं.
तुम्ही ना मम्मी फास्टिंग केल्या केल्या लगेच आले का थोड्या वेळाने आलीत? कधी आलीत?
कोण?
जेवल्यावरती कधी आलीत रक्त घ्यायला?
एक वाजता, एक वाजून गेल्यावर. म्हणजे ह्याला जायचं होतं ना आले साडे सहाला.
ते नव ए
असं कधी पण प्यायचं नसते हो मम्मी, सकाळी प्यायचं असते.
इथं रेकॉर्डिंग करतो आई ते, आणि त्यात काय तर घालायला नको.
सकाळी प्यायचं असते हो,
हम्म, काय घालत्या?
हे आणि काय तर घालायला नको यात,
कधी पण प्यायचं नसते. सकाळी अनुषापोटी प्यायचं असते.
आम्हाला विश्वास नाही.
हां, कढीपत्ता तर धुवून घेतली ना.
कढीपत्ता नाही हो.
कडलिंबाचा पाला, कडलिंबाचा पाला तर धुवून घेतली, म्हणजे आमच्या आईची काळजी आहे. पाणी घाल किती आत.
आता लगेच नसतात घालत. थोडस गुळ घालू का?
हा हा, साखर वाढायचं खरं कारण ह्यात आणि गुळ घालायला येईल.
हे गुळ चालते. जाऊ. हे जानू खाइये.
बस म्हणलं. साखर घातल्यात. हा, साखर आहे, उलटी येणार नाही ना?
असं श्वास थांबवायचं, पाणी पिल्यासारखं पिऊन टाकायचं. त्यात पाणी वाढू नकोस.
पितो आणि पाणी पितो.
हाल ते ते पी आणि मग पाणी पी ग.
उलटी तेच की. काय घातलं त्यात?
काय नाही घातलेलं. एका एका घोटात प्यायचं बघ, आहे कराय नाही, एक नाईन्टी मारल्यासारखं.
ते बी कडू बाहेर. लई कडू आहे बाबा. काय करू, कडू इकडं लागाले. कसं पितात रे बाबा.